कैलासवासी शेणपडाबाई दादाराव झरारे वय हट्टी यांचे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता अचानक निधन झाले त्यांच्या अचानक जाण्याने जरारे परिवार व सर्व आप्त संबंधी नातेवाईक दुःख सागरात बुडाले आदरणीय शेणपडाबाई झरारे या हयात असताना त्यांनी आपल्या पती व मुलास सांगितले की माझ्या मृत्यूनंतर कुठलेही कर्मकांड न करता माझ्या अस्थि व राख कोण्या नदी पात्रात अथवा तीर्थक्षेत्रावर नेण्याऐवजी आपल्याच शेतात एक खड्डा खोदून त्यात माझ्या अस्थि व राख टाकावी व त्यावर एक आंब्याचे झाड लावावे म्हणजेच माझ्या मृत्यूनंतर देखील या निमित्ताने पर्यावरण व समाजाची जपवणूक होईल अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली होती कैलासवासी शेंटाबाई दादाराव झरारे यांच्या मृत्यूनंतर चावडण्याच्या चा दिवशी त्यांचे पती माननीय दादाराव मुलं काशीनाथ एकनाथ भारत भागुबाई व नाथ वैष्णवी यांनी आपल्या शेतात तीन बाय तीनचा खड्डा खोदून त्यात व राग टाकत त्यावर एक डोलदार नम्रवृक्षाची लागवड केली त्याच्या सोभोवती चौफेर रांगोळी काढली आणि कैलासवासी शेणफळाबाई झरारे यांच्या स्मरणार्थ आम्रवृक्षास अभिवादन करत सर्वांनी फुल्ले अर्पण केली झरारे परिवाराने पर्यावरण व समाज हिताचा समाजात एक आदर्श स्थापित केला आहे मरावे परिकीर्ती रूपे उरावे या उक्तीप्रमाणे शेणफळाभाई झरारे यांनी हयात असताना डोक्यात समाज परिवर्तनाचा विचार घेत दुःख ठिकाणे कुठलेही कर्मकांड न करता मृत व्यक्तीची राख व खड्ड्या खड्ड्यात टाकून वृक्षाची लागवड करावी असे त्यांनी समाजाला मार्गदर्शन केले होते शेणपडाबाई झरारे यांनी पर्यावरण व समाज हिताचा आदर्शवत विचार मांडला त्यांच्या परिवाराने देखील त्यांच्या स्मरणार्थ शेताच्या मनोमत आम्रवृक्षाची लागवड केली तो वृक्ष कालांतराने मोठा होऊन पशुपक्षा सहारा देईल व तप्त उन्हात सावली देत भुकेल्यास रसाळ फळे देत तृप्त देखील करेल या आम्रवृक्षाच्या रूपाने कैलासवासी शेणफळाबाई झरारे या समाजात अमर राहतील पर्यावरण व समाज हिताचा विचार मांडणाऱ्या कैलासवासी आदरणीय फड़ाबाई झरारे आजीस मी प्रिया नक्ते भावपूर्ण आदरांजली व्यक्त करते धन्यवाद